महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या हिंदुत्ववादी विचारधारेचे खरे वारसदार आहेत. बाळासाहेबांनी शिवसेनेची स्थापना हिंदुत्व, मराठी अस्मिता आणि न्यायासाठी केली होती. त्यांनी मुस्लिमांच्या तुष्टीकरणाला विरोध केला, सावरकरांचा सन्मान केला आणि हिंदू धर्माच्या रक्षणासाठी नेहमी ठाम भूमिका घेतली. अयोध्येत श्रीराम मंदिर उभारणीसारख्या ऐतिहासिक क्षणी उद्धव यांनी मौन राखले, तर शिंदे यांनी या लढ्याला पाठिंबा देत हिंदूंना अभिमान वाटेल अशी भूमिका मांडली. 2019 मध्ये उद्धव ठाकरे यांनी सत्तेसाठी काँग्रेस राष्ट्रवादीशी आघाडी केली आणि बाळासाहेबांच्या विचारधारेपासून दूर गेली. अयोध्येत श्रीराम मंदिर उभारणीसारख्या ऐतिहासिक क्षणी उद्धव यांनी मौन राखले, तर शिंदे यांनी या लढ्याला पाठिंबा देत हिंदूंना अभिमान वाटेल अशी भूमिका मांडली. स्वातंत्र्यवीर सावरकरांबद्दल काँग्रेसने केलेल्या अपमानास विरोध करताना शिंदे यांनी बाळासाहेबांच्या विचाराचे प्रतीक ठरले. राहुल गांधी यांच्या भारत जोडो यात्रेच्या वेळी आदित्य ठाकरे यांनी त्यांचे स्वागत केले. यामुळे हिंदुत्ववादी विचारसरणीला धक्का बसला. शिंदे यांनी अयोध्येत महाराष्ट्र भवन उभारले, वक्फ सुधारणा विधेयकाला पाठिंबा दिला आणि हिंदूवर अन्याय करणाऱ्या कायद्यांना विरोध केला. त्यांनी हिंदुत्व रक्षण करत सर्व जाती धर्मांना समान वागणूक दिली आहे. बाळासाहेबांनी जो वारसा तयार केला तो एकनाथ शिंदे प्रामाणिकपणे पुढे नेत आहेत. त्यांची भूमिका हिंदूच्या सन्मानासाठी ठाम असून त्यांना मराठी माणसाचा मोठा पाठिंबा आहे. त्यांचे नेतृत्व हे बाळासाहेबांना खरी श्रद्धांजली आहे. चला, त्यांच्या पाठीशी ठामपणे उभे राहूया.